असंख्य युवकांचे प्रेरणास्थान स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर किल्ले पन्हाळगड शिवप्रेमींनी दुमदुमून गेला आहे. आज शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसांपासून किल्ले पन्हाळगड जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी दुमदुमून गेला आहे. काल रात्रीपासून गडावर शिवप्रेमींनी एकच गर्दी केली असून वातावरणही शिवमय बनले आहे. आज सोमवारी होणाऱ्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवज्योत पन्हाळगडावरून नेण्यासाठी राज्यभरातील भक्तांनी एकच गर्दी केली आहे. महाराष्ट्रातील दोन नंबरचे शिवमंदिर पन्हाळगडावर असून या ठिकाणाहून शिवज्योत नेण्याची परंपरा आहे. या पार्श्वभूमीवर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरसह कर्नाटक राज्यातील शिवभक्तांनीही ज्योत नेण्यासाठी पन्हाळगडावर गर्दी केल्याचे चित्र आहे. यासाठी पन्हाळा गिरिस्थान नगर परिषदेने प्रत्येक मंडळांना मानाचा नारळ व सन्मानपत्र देण्याची व्यवस्थाही केली आहे. त्याचबरोबर शिवमंदिर, वीर शिवाकाशीद समाधी यासह अनेक ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण विद्युत रोषणाई केली आहे. पन्हाळ्यातून दरवर्षी शिवजयंतीसाठी सुमारे पंधराशे शिवज्योत रवाना होतात. यावर्षी देखील गडावर अशीच गर्दी आहे. आज सकाळी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत पन्हाळा येथे शिवमंदिरात शिवजन्मकाळ सोहळा पार पडला असून यावेळी जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधी तसेच शिवप्रेमींनीही हजेरी लावली होती. पन्हाळ्याहून Live Marathi साठी सचिन वरेकर.